तेव्हा तो, तो लोक त्या एकत्र देतात त्यांच्या व्यथा मांडतात आणि त्या विचाराची देवाणघेवाण होती त्याच्यातनंच एक मार्ग निघतो त्यामुळं महायुतीचा हा मेळावा जरी असला तर मी म्हणतो हा इलेक्शन हा एक लोकशाहीतल्या प्रक्रियेचा भाग आहे पण मेळाव्याच्या माध्यमातून ज्यावेळेस लोक वेगवेगळ्या भागातून एकत्र येतात त्यावेळेस म्हणजे त्यांची भेट होतात गाठभेट होती आपल्याला माहिती आहे की धावपळीच्या युगामध्ये तर आता प्रत्येकजण म्हणजे इच्छा असूनसुद्धा मित्रमित्रांना भेटायचं म्हटलं तरी म्हणजे दैनंदिन कामकाजातून वेळ मिळत नाही मिळायच्या माध्यमातून सगळे एकत्रित चांगलं महाराज दिल्लीवारी झाल्यानंतर सुद्धा अनेक पाच ते सहा याद्या भाजपच्या प्रसिद्ध झाल्या जाहीर झाल्या मात्र आपली उमेदवारी क्लीन चेहरा असताना का वेळ लागत आहे थँक्यू क्लीन चेहरा सॉरी <laughs> पण जरा गाडी करायचं राहून गेल एवढं क्लीन नाहीये पण असतील तर काय याद्या लग्न सुद्धा आपण याद्या करतोच ना ही यादी त्या यादी ज्यावेळेस मोठं लग्न असत त्यावेळेस ते अजून याद्यांना बरच काही असतं ना त्याच्यात हे पाहिजे ते पाहिजे हे नको ते नको त्यामुळं मोठ्या लग्नाच्या याला मोठी यादी आणि त्यात वेळ जातोच एवढंच म्हणजे तू गप्प बर बर बोल आजच्या मेळाव्याला सर्व पक्षाच्या घटकातील प्रमुख नेते म्हणजे उपस्थित राहतील असाल याचा अर्थ मी मिळाला असं <coughs> काय करत शंका घ्यायचं <laughs> <laughs> या कारण मी शेरवरी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहत